येऊ. नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात सर?
बढिया, तुम्ही सांगा.
मी छान आहे बाबा, काय सांगायचं.
काय डिसाईड झालं काय?
सांगतो.
चालू केलेलं आहे बार्टीचं पाहून मग टी आर टी आयनी चालू केलं, म्हणजे एस टी लोकांसाठी चालू झालं.
हम्म.
मग आता बाकी लोकांना वाटलं की बाबा एस सी एस टी लोकांसाठी वेलफेअरसाठी स्कीम्स आहेत.
हम्म.
मग ओबीसी लोकांनी आवाज उठला की आमच्यासाठी काय आहे? एस सी मुलांना मिळत आहे, एस टी मुलांनाही मिळत आहे, आमच्यासाठी काय?
हम्म.
मग ओबीसी मुलांसाठी चालू झालं, मग मराठा मुलांसाठी चालू झालं.
अच्छा, म्हणजे सगळ्यांसाठी आहे ही स्कीम.
आता हां, आज फक्त वंचित कोण आहे? ओपन. ओपन आमच्यासाठी काहीच नाही आहे, काहीच नाही आहे, असं आहे.
अजून नाही आलं का तुमच्यासाठी?
पण सर्वात अगोदर ही स्कीम ही चालू झालेली आहे कोणासाठी आहे? S C candidate BARTI.
Last time मी आलतो सर, Last time मी आलतो, तुमचं हे सर होते ना?
हां,
हां, तर हे सरां मला विश्वास का पटला मी सांगतो तुम्हाला, खरं खरं सांगतो. ते आले, तुम्हाला सांगितले हे डी डी आपल्याला पुण्याला टी आर टी एला पोचवायचं बोलले होते ना, साहेबांना जाऊन द्यायचं आहे. मी म्हटलं अरे खरंच यांचे कनेक्शन्स आहेत. मी सांगितलं अगं त्यांनी डी.
तर मी सांगतो, मी एक तारखेला आलो. किती तारखेला गेलो होतो मी? एकोणीस तारखेला पुण्याला गेलो होतो.
अच्छा.
मी मधात आले असतं तर मी भेटलोही नसतो. एक दहा बारा दिवस मी पुण्यालाच होतो.
हो का?
ठीक आहे, सारथीचं ऑफिसमध्ये दहा दिवस मी तिथे होतो, सारथीच्या ऑफिसमध्ये.
नाही, मी तेच सांगितलं, अगं यांनी डी डी पोचवलेत म्हणजे खरंच यांच्या ओळखीत आहेत तेवढं, यांच्याशी बोलणं चालू आहे, कंटेंट चालू आहे, कनेक्शन चालू आहेत.
आणि सर्व कसं आहे, सर्व गोष्टी राहतात, काही ऑफिशियल राहतात, काही गोष्टी अनऑफिशियली कराव्या लागतात.
हम्म.
तुम्हाला त्या गोष्टी समजू शकता, ठीक आहे ना?
बरोबर आहे.
तितकं ते टेंडर मिळवणं आणि बाकी गोष्टीही आहेत.
हां, नाही.
काही काही टेंडर्स राहतात.
अच्छा, टेंडर भरावं लागतं का?
पुढच्या तीन वर्षासाठी आपणच इम्पॅनल्ड आहोत.
ओके.
यावर्षीचा जो टेंडर निघाला यामुळे पुढच्या तीन वर्षासाठी फक्त आपणच इम्पॅनल्ड आहोत विदर्भामध्ये.
हम्म. हम्म, ओके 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 ओके.
तर त्याची चिंताच नको करा.
मग आपण
कमीत कमी पुढच्या तीन वर्षासाठी तर नाहीच. जी नवीन बॅच आहे, एक तर दहाला जी चालू होणार होती आमची, ठीक आहे, ते आमचे पुढे तेराला करू शकतो पोस्टपोन.
एकदा ते फी स्ट्रक्चर समजून सांगा ना परत.
ठीक आहे. फी स्ट्रक्चर तर काही हे नाही आहे, आता इतकंच असतं.
आपल्याला टोटल फीस किती भरायची आहे?
टोटल फीस आपली थर्टी फाय थाउजंड आहे.
थर्टी फाय थाउजंड आहे. ठीक आहे. बघा, मी तुझ्या समोरच प्रश्न विचारतो, ते नीट लक्ष दे आता. थर्टी फाय थाउजंड फीज आहे, ठीक आहे.
बरोबर.
आता ही जी फीज आपण भरणार आहे, तर या फीजमधून म्हणजे स्कॉलरशिप फॉर्मच्या अगोदर मला किती पैसे भरायचे आहेत का टोटल पैसे भरायचे आहेत का कमी पैसे भरायचे?
नाही, टो ही जी ही जी फीज राहते, ही फीज आपल्याला दोन टप्प्यामध्ये पूर्ण करावी लागते, दोन किंवा तीन टप्पे.
हं,
ठीक आहे. त्यानंतर जे स्कॉलरशिपचे फॉर्म येतात ते वर्षातून दोनदा येतात, एका वर्षामध्ये दोनदा येतात.
हं,
ठीक आहे. तर ही जे फॉर्म आले होते आपले, हे जवळपास एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आले होते म्हणजे हे फॉर्म. मधात काय झालं, हो, मधात झालं आहे आपले इलेक्शन्स.
हं. पाणी मागवतील का सर?
इलेक्शनमुळे दोन महिने त्यांचे कामच रखडले होते किंवा म्हणजे आचारसंहिता वगैरे राहते.
अच्छा. हं.
त्यामुळे आता हे जे फॉर्म्स येतील अशी अपेक्षा आहे की एप्रिलच्या जवळपास येतील फॉर्म.
अच्छा, मग आता पहिले तुम्ही म्हणताय की दोन टप्प्यातली पहिली टप्प्याची फीज आता भरून टाकायची.
नाही नाही नाही, ही जी फीज आहे आणि ही जी तुमची स्कॉलरशिप राहते ती सरळ तुमच्या अकाउंट पे राहते. ही जी फीज आहे आणि ही जी तुमची स्कॉलरशिप राहते ती सरळ तुमच्या अकाउंट पे राहते.
पण तुम्ही टाकणार आहे म्हणजे बी एस एज्युकेशन टाकेल का गव्हर्मेंट टाकेल?
नाही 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 नाही, गव्हर्मेंट गव्हर्मेंटकडून जातं.
अ, म्हणजे आता एस सीचं आहे तर बार्टी तर बार्टी टाकेल.
गव्हर्मेंट, हां, बार्टी टाकतं ते.
ठीक आहे.
ही जी स्कॉलरशिप स्कीम आहे ही सरळ तुमच्या अकाउंट पे राहतं, असं राहतं. जसं आता तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येतात, लाडक्या बहिणीचे पैसे कसे येतात तुम्हाला?
हं,
सरळ अकाउंट पे येतात ना, त्या प्रकारे राहतात.
हं,
आपल्याकडून मुलांचे अटेंडन्स जातात. ठीक आहे. ते म्हणतात की बाबा सेवन्टी फाय पर्सेंट मुलांचे अटेंडन्स कंपल्सरी आहे, आपण सर्वांचेच लावून देतो. जो मुलगा आला नाही आला सर्वांचेच लावून देतो. ठीक आहे. कारण आपल्याला माहिती आहे की बाबा कसं आहे की मुलांचं जसं आता काही मुलांचं कोर्स कंप्लीट झाला, अगोदर झालं, ठीक आहे. आता तो मुलगा इथे राहून काय करेल? काही मुलं गावाला जातात, नाही होत त्यांना, ठीक आहे ना, फायनान्शियली.
हं, हं.
ते मुलगा जो गावाला गेला तो पुन्हा येऊन फक्त त्या स्कॉलरशिपसाठी थोडी अटेंड करणार आहे. त्यामध्ये जे आहे तो काय करतो मग आपण त्यांचे अटेंडन्स लावून देतो. अटेंडन्सचं काही कुठे कुठेही आपलं प्रॉब्लेम नाही, लावून देतो. त्या लेवलचे आपण तिथे ऑफिसमध्ये सेटिंग पण लावून ठेवली.
ठीक.
हे झाले यांचे यांचे स्कॉलरशिप आली आता.
अच्छा, पो या फॉर्मचे हे किती फॉर्म्स आहेत म्हटले? तर एवढ्या मुलांचे आले पण?
सातशेच्या वर मुलं आहेत. हां,
अरे बापरे! म्हणजे त्यां त्यांनी पैसे भरून झाले, पण त्याचे रिटर्न यायला पण पैसे सुरू झाले. म्हणजे फी ॲडमिशन घेतलं त्यांनी पहिले.
यांनी यांचं यांचं झालं आहे, यांचं ॲडमिशन झालं आहे, यांचं सर्व झालं आहे. यांना आता स्कॉलरशिप चालू झाले आहे. हां, यांच्या Scholarship चालू झाल्या आहे.
Okay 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 okay.
टी आर टी आयमध्ये तर आता दुसरा तिसरा महिना असेल.
बघ, अजून काय पाहिजे तुला?
T R T I T R T आयमध्ये तर दुसरा तिसरा महिना असेल. आता हे बार्टीवाल्यांचा आता हा पहिला महिना असेल. आता पुढच्या महिन्यामध्ये ओबीसीचे असं येईल. आता ज्या कामासाठी मी पुण्याला गेलो होतो, आता ओबीसी मुलांचं येईल, सारथीचं, महाज्योतीचं.
हम्म, हम्म,
ही जी फीज राहते ती फीज जसं आपण पहिले याला पंधरा हजार हे करतो, कारण आपल्याला ॲप्सचा ॲक्सेस द्यावं लागतं, पुस्तकं वगैरे द्यावं लागतात.
हम्म. अच्छा
त्यानंतर दहा दहा आपण या प्रकारे आपण दोन तीन महिन्यामध्ये तीन टप्प्यामध्ये करू शकतो.
अच्छा, तीन टप्प्यांमध्ये फीज घेतोय आपण. मग हे दर महिन्याला भरायचं, पंधरा दिवसाला भरायचं?
दर हो, नाही नाही नाही, बाकी लोकांना मी सांगतो दोन एका किंवा दोन टप्प्यात देतो.
ठीक आहे. दोन.
आता का तुम्ही इतके हे आहे तर मी तुम्हाला तीन टप्प्यामध्ये करून देणार.
हम्म,
तुम्ही बाकी लोकांचं पाहाल तर कोणाला मी दोन टप्प्याच्या वर देतच नाही.
हम्म. कमी नाही होणार का फीज?
नाही मॅडम, फीज उलट आपली आता वाढणार आहे. तुम्हाला तुम्हाला मागेही बोललो होतो, पण कामं इतके आहेत की त्याबद्दल काही डिस्कशन आणि बाकी याला काही वेळच नाही मिळाला.
ते काय आहे, मला तुमच्यावर विश्वास आहे हो सर, यांच्यावर विश्वास नाही आहे.
त्यामुळेच त्यामुळेच लिहिलं आहे त्या टेन्शन नको घ्या त्याचं. बसतो आहे, येणार आहे मीच आहे आणि देणार आहे मीच आहे.
ठीक आहे.
ये दहा तारखेला, ठीक आहे. थोडं तसं मी तुम्हाला फोन करेल, एक तर दहाला येऊ शकते किंवा मग तेराला होऊ शकतं. आता फ्लो कसा आज मॅनेज होतो, आज उद्या कसा मॅनेज होतो इंटरव्ह्यूचा, त्यावर डिपेंड आहे.
हम्म, हम्म.
ठीक आहे ना. त्यानं साडेदहाला,
किती वाजता यायचं?
साडेदहा.
साडेदहाच्या अगोदर पोचून जायचं.
हम्म. दहा तारखेला सकाळी साडेदहा वाजता.
ठीक आहे. एक तर दहा तारखेला बॅच चालू होऊ शकते, नाही तर मग तेरा तारखेला होऊ शकते.
ते ही रिसीट घेऊन पाठवायची तिला?
नाही नाही, काही आवश्यकता नाही आहे, काही काही आवश्यकता नाही.
ते डायरेक्ट आहे.
माझा नंबर नोट करून घ्या.
तुमच्यासमोर खरंच बोलत नाही तुझ्यासोबत. लास्ट टाइम तर खूप प्रेमाने बोलत होतो मी. मी यासाठी बोलत नाही कारण माझं पहिलेच डोकं खूप खाल्लं आहे. तिला पहिली गोष्ट तुम्ही हे सांगा, बाबा तुझे पैसे हे असे रिफंड येतील, दुसरं टेन्शन घेऊ नको तू, तुझं पास होण्याची गॅरंटी माझ्याकडे आहे तर, आणि पैसे पण रिटर्न येण्याची गॅरंटी माझ्याकडे आहे.
हंड्रेड
तुम्ही हे तिला समजून सांगा. मी वैतागलो आहे सर. का मला विश्वास पडला हो, मग गेल्या वेळेस मी बघितलं, मला विश्वास पटला, त्यांना पटवलं.
जवळपास बार्टीमध्ये आपण साडेसात म्हणजे सात लाख शहाऐंशी हजार म्हणजे जवळपास आठ लाख डी डी भरला यावेळेस मुलांचा. दहा पर्सेंट हे राहते ना, अमानत रक्कम राहते ना.
अच्छा, त्यांचं राहतं का?
हां, प्रत्येकाचं कुठल्याही टेंडरला तेच राहतं ना, दहा पर्सेंट अमानत रक्कम द्यायला लागते ना.
ओके.
हां, टी आर टीचं वेगळं होतं.
अच्छा.
तुम्ही जेव्हा होते तेव्हा टी आर टी आयचं होतं. आता मी स्वतः जेवून पुण्याला जे गेलो होतो, दोन तीन कामं होतं.
सर, मी तुम्हाला सांगतो काय, लास्ट टाइम तुम्ही तो डी डी देत होता ना, मला समजलं की बाबा यांचं हाय कनेक्शन. मी सांगतो तरी समजत नाही. आणि बघ बाबा, ते कमीत कमी ते एवढे देत आहेत तरी त्यांचं कनेक्शन आहे, ते देतील ना आपल्याला. का तू एवढं याच्यासाठी करत आहे, स्कॉलरशिप नाही मिळणार म्हणून?
स्कॉलरशिप स्कॉलरशिपचा तर पहिली गोष्ट तो डोक्यातून नाही. आतापर्यंत सर्व मुलांना मिळालं, तुला का बरं नाही मिळालं?
U P S C M P S C सुरू आहे तुमच्याकडे याच्यामध्ये?
नाही, U P S C M P S C नाही आहे आपल्याकडे. आणि U P S C M P S सीचं पहिली गोष्ट, विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये जितकं यू पी एस सीचं चांगलं क्रेज नाही आहे.
हम्म.
मुलं सरळ विचार करतात, ज्याला यू पी एस सी करायचं आहे तो सरळ जातो एक तो हैदराबाद नागपूरचा मुलगा, नाहीतर मग सरळ जातो दिल्लीला.
ओके.
ठीक आहे, ह्या लेवलचं नाहीच होत आपल्याकडे. ठीक आहे, किंवा बाकी बाकी हां M P S सीचं आहे, पण एम पी एस सीचं काय घोळ खूप आहे त्यामध्ये.
M P S C M P S C.
कधीतरी ते एक्झाम्स निघतात. दोन हजार तेवीसमध्ये फॉर्म निघाले, एक्झाम दोन हजार पंचवीस झाली आहे, एक्झाम नाही झाली आतापर्यंत. दोन हजार चोवीसमध्ये फॉर्मच नाही निघाले. पोलीस केस, पोलीस केस म्हणजे काही लीक होतात पेपर, काही पुष्कळ गोष्टी राहतात. वॅकन्सी किती राहतात? चारशे पाचशे पूर्ण महाराष्ट्रात.
कमी असतं, बरोबर. आता तुम्ही कुठला सब्जेक्ट घेता सर?
रिझनिंग.
रिझनिंग घेता ना? तिला समजावून सांगा रिझनिंगचं. हिला आपलं नाव काय सर?
आशिष गजघाटे.
आशिष ना? आशिष जगदाळे.
गजघाटे. गजघाटे.
अच्छा, गजघाटे.
रिझनिंग हा सब्जेक्ट थोडा वेगळा आहे. रिझनिंग असा सब्जेक्ट आहे की तुम्हाला तिथे पाठ काही नाही करावं लागत, डोकं लावावं लागते. आता तुम्ही म्हणा कशा प्रकारे सर? एक चादर आपण धुतो ना, ती अर्ध्या तासात वाढते. तर आपण जर दहा जर अशा आपण चादर धुतल्या, किती वेळ लागेल वाढायला?
खरे पाहता गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना निशुल्क शिक्षण देता यावे हा या योजनांचा उद्देश आहे. परंतु BS एज्युकेशन या संस्थेद्वारे प्रत्येक विद्यार्थ्याकडून पस्तीस हजार रुपये आणि महाराष्ट्र शासनाकडून चाळीस हजार रुपये असे एकूण पंच्याहत्तर हजार रुपयाची अनधिकृतपणे वसुली केली जाते. प्रत्येक वर्षाला पाच हजार विद्यार्थ्यांनी जर पैसे भरून ॲडमिशन घेतले तर तीन वर्षात एकूण एकशे दहा कोटींचा हा फ्रॉड होईल. तेव्हा अशा बोगस संस्थेची चौकशी होऊन त्यास ब्लॅकलिस्ट केलं गेलं पाहिजे, जेणेकरून पुन्हा कुणी अशी हिंमत करणार नाही.
यही नहीं, अभी और सुनिए।
लवकरच अखिल सर आणि हेमराज सर यांचा सुद्धा स्टिंग ऑपरेशन केलेला व्हिडिओ आपल्यासाठी सादर करीत आहोत.